आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत दिव्यांग महिलेला दमबाजी करून तिचे ATM card हिसकावून त्याद्वारे 23,000 रुपये चोरी करणाऱ्या रिक्षा चालकाला नाशिकरोड पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने अटक केली आहे. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आणि चोरी केलेली रक्कम हस्तगत करण्यात आली असून एकूण 1,03,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 13 जून रोजी रात्री 8:30च्या सुमारास बिटको चौकातील बँक ऑफ महाराष्ट्र जवळील परिसरात ही घटना घडली. रेहाना फहीम शेख, राहणार जुना नगरपालिका रोड, तालुका येवला, या बँकेबाहेर असताना एका रिक्षा चालकाने तिच्याजवळ येऊन दमदाटी केली. त्याने तिच्या हातातील ATM card हिसकावून पळ काढला. त्याने ATMचा वापर करून 23,000 रुपये तिच्या खात्यातून वेळोवेळी काढले. या घटनेनंतर नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाने घटनेच्या परिसरातील तसेच इतर ठिकाणच्या CCTV फुटेजच्या माध्यमातून तपास सुरू केला असता रिक्षा जेल रोड पट्ट्यातून चालत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून रिक्षाचालक प्रवीण आनंद नेटावणे, राहणार शांती पार्क, इच्छामन्नीजवळ, उपनगर याला अटक केली. या कारवाईत नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकातील विशाल पाटील आदींनी भूमिका बजावली.
रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका अपंग महिलेला दमबाजी करून एका रिक्षा चालकाने तिचे ATM card जबरीने चोरी करून नेले होते आणि त्या ATMमधून वेगवेगळ्या पद्धतीने वेळोवेळी पैसे काढले होते, चोरी केले होते. तर त्यामध्ये सदरबाबत नाशिकरोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगातील जो अनोळखी रिक्षा चालक आरोपी होता त्याचा गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार 554 योगेश रानडे, पोलीस अंमलदार 2360 रोहित शिंदे व पोलीस अंमलदार 204 अरुण गाडेकर हे शोध घेत होते. नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्द व परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे चौकातील कॅमेरे, गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीने त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला आणि जेलरोड या ठिकाणी तो आरोपी मिळून आला. त्याच्याकडे अधिक कौशल्याने तपास करता त्याने नमूद गुन्ह्याची कबुली दिली. तसंच नमूद गुन्ह्यातील तपासाअंती त्याच्याकडनं सदर अपंग महिलेकडनं जबरीने खेचून नेलेले ATM card तसेच त्या ATM कार्डचा वापर करून वेळोवेळी 23,000 रुपये चोरी केले होते. ती 23,000 रुपये रक्कम व गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी ऑटोरिक्षा होती अशी जप्त करण्यात आलेली आहे. जवळपास एकूण 1,03,000 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर तपास आम्ही स्वतः सपोनी सूर्यवंशी करत आहोत. तसेच सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आले.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.